मीरा भाईंदरचं हे ऐतिहासिक मैदान.
हातोडी
आज आपण मीरा भाईंदर शहराने मीरा भाईंदरच्या मैदानाच्या माध्यमातून दोन्ही पैलवान आक्रमक झालेले आहेत.
घ्या मध्ये. लागली. उठून उठून लागली. मध्ये टाका पाय, मध्ये टाका.
हेमचंद्र सांडोर मुंबई पोलीस विरुद्ध लढतोय रज रणजीत आगलावे. माटुंग्याचा हा पैलवान पंच म्हणून आहेत महाराष्ट्र पोलीस सन्मान्य तानाजी डेकणे साहेब.
इधर बोले छोटा.
सहाय्यक पंच N I S coach Komal Desai. Ratnajit या ठिकाणी कब्जा घेतलेला आहे रत्नजीतने हेमचंद्र सांडूरवरती.
घाल की सवारी रणजित भाव.
आजच्या या मैदानाच्या माध्यमातून कुस्त्या या मैदानामध्ये जोडल्या पाहिजेत हा एक आदर्श संपूर्ण महाराष्ट्राच्या समोर आपल्या या भाईंदरच्या मैदानामधून आपण दिलेला आहे.
ए रणजित भाव
हे मैदान भाईंदर सेवा संघ व हनुमान मंदिर ट्रस्टच्या वतीनं हे यशस्वीपणे पार पाडलेलं आहे.
लागली लागली.
त्याबद्दल दोन्ही भाईंदर सेवा संघाचे व हनुमान ट्रस्टच्या सर्व सभासदांचे मनपूर्वक आभार. सन्माननीय ॲडव्होकेट कैलासवासी डी बी पाटील यांच्या स्मरणार्थ ॲडव्होकेट आदेश पाटील यांनी ही कुस्ती जोडलेली आहे. आपल्या वडिलांची स्मृती, आपल्या वडिलांचं कार्य आदेश पाटील यांनी या माध्यम
ए ए रणजित भाव पाय धरते मधून, पाय धरते, पाय धरते,
आणि रुपये दहा हजार इनामाची ही कुस्ती, अंतिम कुस्ती रणजीत आगलावे विरुद्ध हेमचंद्र सांडोर.
पाय धरते.
रणजीत आक्रमक झालेला आहे. रणजीतनं कब्जा घेण्याचा प्रयत्न केलेला.
का काय कर?
सर्व पैलवान मंडळीचा, वस्ताद मंडळींचा, कुस्ती प्रेमींचा आजच्या या ऐतिहासिक मैदानामध्ये भाईंदर नगर सेवा संघाच्या वतीनं, हनुमान ट्रस्टच्या वतीनं हार्दिक हार्दिक मनपूर्वक आभार.
ए रणजित भाव
आपण सर्वांनी आजचं हे मैदान यशस्वीपणे पार पाडण्यामध्ये सहकार्य केलं. सर्व पैलवान मंडळीने सहकार्य केलं म्हणून आपण आजचं हे ऐतिहासिक मैदान शांततेत पार पडलं. कोणताही वाद नाही, कोणताही विवाद न करता अतिशय शिस्तबद्ध, अतिशय शांततेत असं हे मैदान पार पडलेलं आहे.
आ लागली. ए!
आणि पुन्हा
नाही, एक नंबर.
टाळ्या टाळ्या टाळ्या. रणजीत आगलावे माटुंग्याचा पैलवान आजच्या या मीरा भाईंदरच्या ऐतिहासिक मैदानामध्ये विजेता ठरलेला आहे.
ए जावा की.
आता सर्वांनी एक वेळ बजरंग बलीचा नारा देऊया.
ए
बोल बजरंग बली की.
जय.